नमस्कार, मी प्रतीक्षा. आवाज इंडिया मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. नवी मुंबईतील बहुप्रतीक्षित आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम पूर्ण झालं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन येत्या बुधवारी होणार आहे. सुमारे 2866 एकर परिसरात उभारण्यात आलेल्या या भव्य प्रकल्पात अत्याधुनिक तंत्रज्ञान, 5G connectivity आणि AIचा प्रभावी वापर करण्यात आलाय. तर हे विमानतळ नवी मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण आणि डोंबिवली या महत्त्वाच्या शहरांना जोडणारं केंद्रबिंदू ठरणार आहे. मुंबई विमानतळासारख्या सर्व आधुनिक सुविधा इथे उपलब्ध होणार असून टर्मिनल 1चं काम पूर्ण झालंय. डिसेंबर 2025 पासून इथे विमान वाहतूक सुरू होण्याची शक्यता आहे. आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. अतिवृष्टीग्रस्तांसाठी तब्बल 31,628 कोटी रुपयांचे मदतीचे पॅकेज जाहीर करण्यात आलेत. अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 3.47 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याचा निर्णय झालाय. तसेच राज्यातील ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळांच्या संवर्धनासाठी आणि सुशोभीकरणासाठी एकूण 358.89 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत मालवण इथल्या शिवसृष्टीसाठी 90.89 कोटी, तारा राणी समाधी सुशोभीकरणासाठी 133 कोटी तर अजिंक्य तारा किल्ला सुशोभीकरणासाठी 135 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दोन अत्यंत महत्वाचे MOUs आज आपण केले आहेत. विशेषतः MNS Swaminathan research foundation सोबतचा जो MOU आहे हा शेतीशी निगडीत आहे आणि शेतीसोबत जे आमच्या महिला शेतकरी आहेत त्यांच्यावरही एक विशेष फोकस निर्माण करणार आहे. मला असं वाटतं की शेतीच्या क्षेत्रावर आपण खूप कार्य करतो आहोत, नवनवीन प्रयोग करतो आहोत, पण विमेन फोकस्ड अशा प्रकारचा विचार अद्याप तरी आपण फारसा केलेला नाही. आणि मला असं वाटतं की शेतीमधला विमेन वर्कफोर्स आणि विशेषतः महिला शेतकरी हा एक अत्यंत महत्वाचा घटक आहे की ज्याचा वेगळा विचार करून आपण शेतीमध्ये त्यांची उपयोगिताही वाढवू शकतो आणि त्यातनं एकूणच अर्थव्यवस्थेला आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चांगल्या प्रकारे चालना देऊ शकतो. आणि अर्थातच आज न्यूट्रिशन सिक्युरिटी हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो आपण याच्यामध्ये त्याचा विचार करतोय, कारण आपल्या देशामध्ये वेस्टिंग, स्टंटिंग सारखे जे मुद्दे आहेत, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यातही त्या बाबतीतली प्रगती आपण फार काही साधू शकलो नाही आणि त्यामुळे न्यूट्रिशन हा त्याच्यावरचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे की ज्यातनं शेतकऱ्यांनाही आपण फायदा देऊ शकतो आणि येणाऱ्या आपल्या पिढ्यांनाही त्याचा एक फायदा होऊ शकतो. आणि म्हणून हा मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा प्रकारचा एक MOU आहे. मी डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी हा इनिशिएटिव्ह महाराष्ट्र सरकारसोबत सुरू केला.
फिक्कीच्या एका विशेष कार्यक्रमात अभिनेता अक्षय कुमार यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची मुलाखत घेतली. मुलाखतीतला एक विशेष क्षण म्हणजे जेव्हा अक्षयने विचारलं, जर तुम्ही एका दिवसासाठी चित्रपटाचे दिग्दर्शक बनलात आणि त्या चित्रपटाचं नाव महाराष्ट्र असेल तर पहिला सीन तुम्ही कोणता चित्रित कराल? या प्रश्नाला उत्तर देताना Devendra Fadnavis म्हणाले, पहिला सीन हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा असेल. हाच महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचा आरंभ आहे. यानंतर अक्षय कुमारने एक प्रश्न विचारला, राजकारणातील खरे हिरो तुम्हाला कोण वाटतात? त्यावर फडणवीसांनी उत्तर दिलंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच माझ्या दृष्टीने खरे हिरो आहेत. नरेंद्र मोदी यांनी देशाच्या विकासासाठी आणि सामान्य माणसाच्या जीवनात बदल घडवण्यासाठी घेतलेली मेहनत, दूरदृष्टी आणि कार्यशैली ही प्रेरणादायक आहे. मुंबईतील दादर इथल्या इंदू मिलमधील नवनिर्माणाधीन विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जागतिक कीर्तीचा 350 फूट उंचीचा पुतळा साकारण्यात येणार आहे. हा संपूर्ण पुतळा गाझियाबाद इथे तयार होत असून प्रथमतः पुतळ्याच्या पायाचा एका भागाचा आज पूजन करण्यात आलं. तर यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर, सामाजिक न्याय आणि कल्याण मंत्री संजय शिरसाट, IAS अधिकारी हर्षदीप कांबळे सह भंतेगण यांची उपस्थिती होती. संयुक्त बैठकीनंतर संजय शिरसाट आणि आनंदराज आंबेडकर यांनी माध्यमांना बाबासाहेबांच्या स्मारकासह पुतळ्याबद्दलची अधिकृत माहिती दिली.
साहेब, अनेक दिवसांपासून चर्चेत असणारा प्रश्न आहे बाबासाहेबांचं स्मारक. 350 फुटांचा हा स्मारक बनतोय आणि त्याचा पायाचा काही भाग जो आहे त्याची आता जी आहे पूजा केली गेली आहे. काय सांगाल, काय नेमकी भावना आहे तुमच्या मनात याबद्दल?
बघा, जे आम्ही आंदोलन केलं आज त्याचं कुठेतरी फलस्वरूप इथे दिसतं आहे. आंबेडकरी जनतेने स्वतःच्या जीवावरती खेळून, कारण या इथे मला माहिती आहे मीच आंदोलन केलं, इथे Mumbai police, SRP, rapid action force असा सर्व बंदोबस्त असताना आंबेडकरी जनता या संपूर्ण जागेवर घुसली आणि जवळजवळ 24 दिवस ही जागा आपल्या ताब्यात ठेवली त्या काळामध्ये 2012मध्ये, आणि त्यावेळच्या मग तत्कालीन पंतप्रधानांनी ही जागा बाबासाहेब स्मारकाला देतो असे जाहीर केलं. आणि आज त्याचं कुठेतरी फलस्वरूप आपल्याला दिसतंय की आता बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इथे तयार होताना दिसतंय. एक आनंदाची गोष्ट आहे आणि आंबेडकरी जनतेचा हा भावनेचा प्रश्न आहे आणि त्यामुळं प्रत्येक इंच न इंच या काय एकंदरीत स्ट्रक्चरबद्दल किंवा पुतळ्याबद्दल चर्चा केली जाते, त्याच्यात सजेशन दिली जातात आणि त्यावर हुकूम हे काम होतं आहे. अजूनही वेळ लागणार आहे कारण पुतळा हा अत्यंत मोठा आहे. आपण पाहिलं असेल छोटासा फ्रंट भाग आज बुटाचा आला आहे, त्याचीच हे जवळपास 15-20 फूट आहे. टोटल बूटच संपूर्ण बूट म्हणजे एक बूट हा जवळपास 60 फुटाचा असणार आहे. किंबहुना एक हात बाबासाहेबांचा हा 10 मजली इमारती एवढा लांब असणार आहे, म्हणजे ह्या हिशेबात ते प्रपोर्शन आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा वेळ लागणार आहे. बघू, सरकार म्हणतंय की 26पर्यंत होईल, परंतु मला वाटत नाही. बघूया, आपण प्रयत्न करतोय, सरकार सर्व प्रकारची तयारी सरकारतर्फे दाखवण्यात येते. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की बाबासाहेबांचं न भूतो न भविष्यती हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं 12.5 एकरवर मुंबईच्या अत्यंत प्राईम लोकेशनवर हे स्मारक होतं आहे. आणि मला पूर्ण आशा आहे की ह्या स्मारकाला बाबासाहेबांचे लाखो करोडो अनुयायी तर व्हिजिट करणारच आहेत, परंतु देशा परदेशातून असणारे फॉरेन डिग्निटरीज म्हणजे इतर देशाचे प्रेसिडेंट आणि इतर सर्व ते सुद्धा ह्या स्मारकाला व्हिजिट केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
साहेब, काही जण म्हणतात की बाबासाहेबांचे जे पुतळा आहे त्यामध्ये अनेक त्रुट्या त्यांना आढळलेल्या आहेत, ते नेमकं काय कारण आहे? आपल्याच लोकांमध्ये हा संभ्रम निर्माण झालाय का? काय?
आता बाबासाहेबांना बघितलेली लोकं आहेत का? उगाच काहीतरी आपण काढायचं आणि आम्ही शहाणे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. कारण याच्यामध्ये कलाने जे जे कलाचे जे काही डायरेक्टर्स आहेत, इतर अनेक लोकं आहेत, त्या सर्वांशी कन्सल्ट करून या पुतळ्याचं डिझाईन केलं जात आहे. त्यामुळे उगाच काहीतरी भंपक प्रसिद्धी मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, त्याच्यावर लोकांना लक्ष देऊ नये.
नक्कीच साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न होता ते म्हणजे महाबोधी महाविहाराबद्दल, त्या आंदोलनाबद्दलही त्याच्यावर काही पुढची वाटचाल आहे त्याबद्दल काय सांगाल आता सर?
नाही, आता खरं म्हणजे त्याबद्दल जर ज्या पद्धतीनं, माझं असं प्रामाणिक मत आहे की ज्या पद्धतीनं राम मंदिराचा प्रश्न सरकारने सोडवला, तिथे कुठल्याही प्रकारचा रेकॉर्ड नसताना फक्त लोकभावना विचारात घेऊन ते ताबडतोबीनं राम मंदिर तिथे ती जागा देण्याचं या देशाच्या सुप्रीम कोर्टाने मान्य केलं. खरं म्हणजे महाबोधी बुद्धविहारात तर सम्राट अशोकानं त्या काळामध्ये ते त्या तिथे जे काही विहार आहे ते सम्राट अशोकाने बांधलेलं आहे. त्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे, संबोधी प्राप्त झालेली आहे अशा ठिकाणी, आणि त्याचा रेकॉर्ड आहे. आणि आजसुद्धा तिथे तथागताच्या सर्व वास्तू आहेत, पुतळे आहेत, सर्वच आहेत. असं असताना ते जर या इकडे असणाऱ्या देशामध्ये असणारे जे काही बुद्धिस्ट आहेत त्यांच्या ताब्यात दिलं जात नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. आणि तिथे नको ते विधी होत आहेत, तिथे दशक्रिया होत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे विधी होत आहेत. ते खरं म्हणजे इंटरनॅशनल फेम असणारी ती वास्तू आहे, हेरिटेज वास्तू आहे, आणि तिच्यामध्ये अशा पद्धतीचं करणं म्हणजे भारत सरकारनं स्वतःचा अपमान करून घेण्यासारखं आहे. आणि त्यामुळं माझं असं पंतप्रधान आव्हान आहे की ताबडतोबीने त्यामधून स्वतः इंटरेस्ट घेऊन ते जे काही महाबोधी बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देऊन तिकडे असणारा जो काही गैरप्रकार चालू आहे तो बंद करावा.
सर, शेवटचा प्रश्न आहे की काल एक दुर्दैवी घटना घडली की भूषण गवई जे आहेत आपले सरन्यायाधीश, त्यांच्यावर बूट फेकला गेला अक्षरशः एका वकिलाकडून. त्या दुर्दैवी घटनेबद्दल तुमचं काय मत आहे?
हे अत्यंत दुर्दैवी आहे. या अशाच पद्धतीच्या घटना घडल्यानंतर मला पूर्ण खात्री आहे की एक दिवस नेपाळ, श्रीलंका मध्ये जे झालं आहे किंवा बांगलादेशमध्ये झालं ते ह्या देशामध्ये होईल, परंतु या देशामध्ये राज्यकर्त्यांविरुद्ध होणार नाही. परंतु या इथं जी राज्य करणारी एक जमात आहे, एक जात आहे जी स्वतःला उच्चवर्णीय समजते, तिच्या विरुद्ध असं प्रचंड मोठं आंदोलन होईल आणि त्यांना पळता भुई थोडी होईल. त्यामुळं त्यांनी आता नीट वागावं, न पेक्षा त्याचे परिणाम त्यांना भोगण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्यामुळं त्यांच्या असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी त्यांच्या हे जी काही जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आणि लोकांना एक वेगळ्या प्रकारचं मार्गाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, ते थांबवावं आणि अशा वकिलाला ताबडतोबीनं अटक झाली पाहिजे, त्याची सनद रद्द केली पाहिजे, असं माझी मागणी आहे.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट जे आता सध्या आपल्यासोबत आहेत, तर त्यांना प्रश्न विचारूया. आता सध्या सर, स्मारकाचा काही भाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 350 फुटांचा पुतळा आता उभारला जाणार आहे आणि त्याचा पायाचा काही भाग या ठिकाणी आता सध्या पूजा केली गेली, त्याची काय नेमकी भावना आहे तुमची याबद्दल?
ही सुरुवात झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बुटाची टाच आलेली आहे. त्याच्या एका त्या एवढे जो पार्ट आहे याचं वजन 2.5 टन आहे आणि म्हणून आता ही सुरुवात आहे. 6 ट्रकमध्ये फक्त बूट येणार आहे. बूट 6 ट्रक लोड होऊन नंतर इथं येऊन तो असेंबल होणार आहे आणि तो त्या सगळ्याचं वजन जवळपास 1500 टनाचा असणार आहे. म्हणून हा इतका भव्य दिव्य पुतळा होणार 350 फुटाचा की लोक पाहत राहिले पाहिजे. जगाने येऊन बाबासाहेबांचं दर्शन या ठिकाणी घ्यावं ही आमची त्याच्या मागची भावना आहे.
नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर ह्या पुतळा जो आहे उभारल्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर याची दखल घेतली जाणार आहे एवढं नक्की आहे. मात्र तरीही आंबेडकरी समाजाच्या काही लोकांकडून या त्रुट्या आढळल्याचं सांगण्यात येत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? खरंच त्रुट्या आहेत, त्याच्यावर काम सुरू आहे की अगदी हुबेहूब योग्य पद्धतीनेच हा पुतळा उभारला?
हे बघा, काही लोकांना त्याच्याबद्दलच्या काही त्रुट्या दिसत असतील, त्यांनी जावं, अधिकारी आहेत, आम्ही आहोत, आम्हाला सांगाव्यात, परंतु सर्वच गोष्टी आपल्याला कळतात, ह्या आविर्भावात पण राहू नये. म्हणून जे काही होईल ते चांगलं होईल. कोणीही बाबासाहेबांच्या पुतळ्यामध्ये कोणतीही त्रुटी ठेवण्याचा प्रयत्न करणार नाही, करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे कोणत्या कोणाची भावना दुखेल असं कोणीही वर्तन करणार नाही किंवा काम करणार नाही. म्हणून सांगतो की याला क्रिटिसाइज करण्यापेक्षा याचं स्वागत करा आणि तुमच्याकडे असलेले काही सूचना असतील तर निश्चित डिपार्टमेंटला सांगा.
नक्कीच. साधारण एवढी मोठी भव्य मूर्ती जी आपण साकारणार आहोत तर त्यासाठी साधारण किती वेळ लागणार आहे, तुम्ही काय सांगाल, काय डेडलाईन आहे?
आमची डेडलाईन आम्ही 26ला डिसेंबर महिन्यामध्ये इथं पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे, डिसेंबर 26.
मला शेवटचा प्रश्न, काल एक दुर्दैवी घटना घडली की सर न्यायाधीश जे आहेत त्यांच्या भूषण गवईजी त्यांच्या अंगावर अक्षरशः बूट फेकला गेला, तर या दुर्दैवी घटनेबद्दल तुम्ही कसा त्या याकडे कशा पद्धतीने बघता?
आणि आम्ही त्याचा निषेध करतोय, अत्यंत तीव्र शब्दात निषेध करतोय. हा ही जे चप्पल बूट काय जे काय फेकायचा प्रकार केला तो चीफ जस्टिसच्यावर नाही, तो ह्या घटनेवर घेतलेला आघात आहे, घटनेवरचा घाला आहे. माणूस कोण बसला यापेक्षा ती घटना राबवणारा व्यक्तित्व आहे. घटना बाबासाहेबाची आणि त्याचा जो अवमान आहे, म्हणून त्याला योग्य तो शासन तर जरूर सरकार करेल.
नक्की सर, धन्यवाद. तर या प्रकारे तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे संजय शिरसाट जे आहेत त्यांनी आपलं स्मारकाला घेऊन आपलं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर काल झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल, भूषण गवईंवर झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दलही त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबई मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मोठे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाचे फलित म्हणजे शासनाने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार हैदराबाद गॅझेटियरच्या आधारे कुणबी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात आलंय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी, संघटनांनी विरोध करत न्यायालयात धाव घेतली होती. मात्र 2 सप्टेंबरच्या शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती देण्यास मुंबई उच्च न्यायालयाने नकार दिल्याने मराठा समाजाला मोठा दिलासा मिळालाय. तसेच राज्य सरकारने केलेल्या युक्तिवादानंतर उच्च न्यायालयाने हैदराबाद गॅझेटियरच्या शासन आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिल्यामुळे राज्य सरकारला देखील मोठा दिलासा मिळालाय. मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी तयार करण्यात आलेल्या नव्या 227 प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम मंजुरी देण्यात आली आहे. ही रचना आता शासनाच्या राजपत्रात आणि मुंबई महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. महापालिकेने तयार केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांकडून 494 हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. या सर्व सूचनांचा विचार करून नगरविकास विभागाचे सुधारित प्रारूप राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवले. त्यानंतर आयोगाने अंतरिम प्रभाग रचना निश्चित केली असून तिची सविस्तर माहिती आराखडा जाहीर करण्यात आलेला आहे. या नवीन रचनेनुसार मुंबई महापालिकेची एकूण लोकसंख्या 1,24,00,337 इतकी असून ही लोकसंख्या 227 प्रभागांमध्ये समानपणे विभागण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता दिवाळीपूर्वी मिळवण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र शासनाकडून अजून अधिकृत निर्णय जाहीर झालेला नाहीये. सरकारकडून हप्त्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. या योजनेअंतर्गत eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. त्यामुळे नोव्हेंबरपूर्वी eKYC पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्या महिलांनी अद्याप eKYC केलेलं नाही त्यांचा हप्ता थांबवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन करण्यात आलंय. धुळे तालुक्यातील अजनाळे गावात आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर काही नागरिकांनी अचानक दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस वाहनाचे नुकसान झालं असून काही पोलीस कर्मचाऱ्यांना किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दगडफेक करणाऱ्यांना ताब्यात घेतले, तर पुढील तपास अद्याप सुरू आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.